मित्रांनो, 10 एप्रिलला बुधवारच्या दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. या दिवशी अशी करावी स्वामी सेवा, स्वामी सर्व तुमच्या इच्छा पूर्ण करतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस असतो तो म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस. त्यासोबत गुरुपौर्णिमा आणि स्वामी महाराजांची पुण्यतिथी हे असे दिवस आहे जे स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि एक सणाची पर्वणी घेऊन येणारे असतात. या दिवशी स्वामींची विशेष सेवा, विशेष पूजा अर्चना केली जाते. त्यासोबतच जर आपण घरी राहूनच स्वामींची या प्रकारे अशी ही सेवा केली तर स्वामी अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांचे, सेवेकऱ्यांचे मनातले ओळखतात आणि सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करतात, सर्व अडचणीतून आपल्याला मुक्त करतात, सर्व दुःखातून आपल्याला सोडवतात. म्हणून प्रत्येक स्वामी भक्ताने, प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याने मनापासून मनोभावाने स्वामींच्या प्रकट दिवशी 10 एप्रिल बुधवारच्या दिवशी अशी ही सेवा अवश्य करावी. या दिवशी सकाळी लवकर उठावे, अंघोळ वगैरे करून आपण स्वच्छ व्हायचे आहे. त्यानंतर सगळ्यात आधी आपण काही न खाता न पिता देवघरासमोर जायचं, सर्व देवांना स्नान घालायचं आणि देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर आपल्या स्वामींना, स्वामींची मूर्तीला तामनात ताटलीत ठेवावे आणि सगळ्यात आधी पंचामृताने स्वामींच्या मूर्तीचे अभिषेक करावे. त्यासाठी पंचामृत तयार करून घ्यावे. पंचामृताने 11 वेळेस पंचामृत टाकावे स्वामींच्या मूर्तीवर. त्यानंतर पंचामृत झाल्यानंतर 11 चम्मच पाणी टाकावे आणि नंतर मूर्ती हातात घेऊन स्वच्छ पाण्याने, शुद्ध पाण्याने धुवून घ्यावी, स्वच्छ करून घ्यावी आणि पुन्हा स्वामींच्या जागी स्वामींना स्थापन करावे. त्यानंतर सफेद चंदन किंवा अष्टगंधाचा टिळा स्वामींना लावावा, हिना अत्तराचा टिळा लावावा, स्वामींना फुलांचा हार, फुलं वाहावेत, अगरबत्ती दिवा लावावा. त्यानंतर स्वामींचा मंत्रजप, स्वामींच्या आरती करावी. मंत्रजप म्हणजेच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आणि आरती नित्यसेवा या पोथीत दिलेली आहे. त्यानंतर पुरणपोळी, खिरेचा नैवेद्य स्वामींसाठी करावा आणि स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे संपूर्ण 21 अध्याय तुम्ही वाचायचे आहे. अशा रीतीने ही सेवा तुम्हाला 10 एप्रिल बुधवारच्या दिवशी स्वामींच्या प्रकट दिवशी करायची आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.